आता काय करायचं ग?
अरे कशाला काय करायला पाहिजे, रात गई बात गई, विसरून जा बरं सगळं.
हा नाही नाही, मला सांग, प्रफुल्लाला हे सगळं माहिती आहे?
हो माहितीये ना.
अरे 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 अरे, हे तुला काय वाटलं असेल सगळं ऐकून?
अरे काय वाटायचं त्यात, होत असं कधी कधी.
नाही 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 नाही, आणि तू तरी कसं सहन करशील की रात्रभर तुझा नवरा एका परस्त्री बरोबर होता आणि तू नाही, काल रात्रभर जर मी तिच्या बरोबर होतो, नाव कशाला घेतेस ग?
प्रफुल्ला बरोबर बर
काल रात्रभर जर मी तिच्या बरोबर होतो तर माय गुडनेस, म्हणजे काल रात्रभर विकी तुझ्या बरोबर.
जाऊ दे ना, कशाला आता एवढा किस पाडत बसलाय.
नाही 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 नाही, मला कळायला हवं, काल रात्रभर विकी तुझ्या बरोबर होता की नव्हता?
आता असेल नाही तर नसेल.
असेल नाही तर नसेल, असेल नाही तर नसेल म्हणजे तुला माहिती नाही?
आता मला कसं माहित असणार, ज्या त्या लहान सहान गोष्टीसाठी मी कशाला माझी झोपमोड करून घेऊ?
लहान सहान?
नाही तर काय,
मनीषा, मनीषा, ही गोष्ट लहान सहान आहे?
तुला वाटतं तर म्हण मोठी, पण सगळं मान्यावर असतं.
नाही नाही, मला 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 कळायला हवं, काल रात्रभर विकी तुझ्या बरोबर होता की नव्हता?
ऐक ऐक, बरं रे बाबा, होता झालं झालं समाधान.
म्हणजे
नाहीतर त्यांनी माझ्या अंगाचा सुवास वळखला वाटता.
तू काय तरी घाणेरडं बोलू नका काय.
घाणेरडं काय त्यात, चांगला 7 7 सेंट होता, 2000 रुपयाचा होता, दुबईहून आणला होता.
अरे अरे विकी विकी विकी, अरे अरे विकी.
मला हाक मारली
हो,
का?
माझा गळा दाबायला कोणी माणूस मिळत नव्हता.
तुमचा तो बॉस आला होता की मगाशी, काय तुम्ही त्याला त्या शिव्या देत होता, हिदावा हुटावा कटावा.
त्या शिवाय नव्हत्या.
असू दे असू दे, तुम्ही तुमच्या बॉसला शिव्या दिल्यात म्हणून माझं काय जात नाही का?
हा
विकी, बेलतंगडी साहेब सांगत होते की आज सकाळी जुली
हो बापरे, तिथं काय
आज सकाळी काय, आज सकाळी काय जुली आज सकाळी, अरे काय बोलू देत ना, मध्ये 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 सारखं. इकडे सांगते तुला, आज सकाळी जुली पोलिसात गेली होती.
हो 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 हो, पण तिथे तिने नेमकी काय तक्रार नोंदवली आहे हे आम्हाला माहिती नाही.
खरं जुली पोलिसात गेली होती?
माहिती नाही, माहिती नाही, माझी शपथ आहे तुला, माहिती नाही, शपथ आहे.
खोटं बोलतो तू, खोटं बोलतो, खोटं बोलू नका.
ए ढंकटक कटक ढंकटक.
खरंच माहित नाही.
माहितीये काय नाचतं लहान मुलासारखं ढंकटक्का काय ढंकटक. इकडे सांगते मी काय झालं माहितीये.
काय काय
आज सकाळी जुली
विकी इकडे, विकी नाही तू इकडे.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा जरा.
घर कोणाचं आहे?
तू अरे
एवढं मोठं रामायण इथं घडलंय आणि तुला काही म्हणजे काहीच वाटत नाहीये.
वाटत ना, वाटत ना, हा सगळा प्रकार मला भयंकर <laughs> असा हास्यास्पद वाटतो.
काय वाटतं, काय वाटतं?
नाही काय
हास्यास्पद. मनीषा, मनीषा, अगं रात्री जर मला कळलं असतं की माझ्या बरोबर प्रफुल्ल आहे तर केवढा मोठा अनर्थ उडवला असता माहितीये.
काही अनर्थ ओढवला ना.
असं कसं म्हणतेस, असं कसं म्हणतेस? प्रफुल्ला दिसायला तशी चांगली आहे. आणि मग
तू बोलतो
माझा माझ्यावर तसा कंट्रोल राहिला असता का? अगं काहीही झालं तरी शेवटी मी पुरुष आहे. फक्त तुझी आणि माझी सामाजिक
सामाजिक प्रतिष्ठा लक्षात घेता मी याव केला असता आणि त्याव केला असता.
ही वाक्य बदलली आहेस तू.
मी सांगते तू काही केलं नसतं. माझ्या जागी प्रफुल्ल आहे, तुला कळलं असतं ना, धूम टाकून पळून गेला असता.
बघ मनीषा, माझा स्वाभिमान देऊ नकोस. मी असं करीन ना तेव्हा तुला कळेल.
अरे माहिती रे बाबा, करीन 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 खूप वेळा बोललो. दाखव बरं एकदा करून.
बघ मनीषा, बघ मला तू चॅलेंज देऊ. काय झालं?
हे बघ हे बघ हे बघ, ही संधी तुझ्या समोर उभी आहे.
कोण आहे? काय?
हिला बघितलं तुझ्या मनात वेडे वाकडे विचार येतात असं तू बोलला होतास का नाही? दाखव बरं, दाखव तुझा पुरुषार्थ. कमान कमान. खिडकी नाकात ठोसा मारला की काय त्यांनी? बस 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 बस. काय झालं सांग मला.
तू एक शब्द बोल.
रक्त येतंय नाकात, कमाल आहे बाबा तुझी.
सावरी मेली.
हे घे, हे घे, जाऊ दे, तू काळजी करू नको.
काय दात आहेत का चाकू आहे?
हे घे, हे घे, बर्फ सोड बर्फ. अरे बरं वाटेल तुला बर्फानी. ऐक माझं,
जुली म्हणते मिस्टर भांडारेंनी तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला.
नाही
हे बघा, मला या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावीच लागेल.
अहो नाही हो, अहो सर माझं ऐका, तसं काय
कमान कमान,
मी सांगते.
झालं नाही सर, माझं ऐका तसं.
अहो साहेब, साहेब काय झालं माहिती का?
गेलं रे, गेलं रे.
मी चॅलेंज आवाज काय रे बाबा, बघू, जाऊ दे जाऊ दे. तू इकडे बघ, इकडे बघ सोन्या. काय झालं ओरडायला?
पायावरचा पाय काढ.
अगं बाई, कमालच आहे माझी.
ते घडतं आपोआप, जग म्हणतो त्याला पाप.
हा मला बांधू दे हा मला बांधणार बांधतो मला माहिती नाही.
निसर्ग हा भोळा, माणूस काही बाही, तो हजार कायदे नियम पाहिजे यांचं ओझं वाही. बोलायचं नाही, कुणा सांगायचं नाही.
प्रफुल्ला, जुली काय जितेंद्र बरोबर काय तरीच काय? जितेंद्र कुठे, मी कुठे? हो, मी आत्ताच तर सिनेमात कामं करायला लागलोय.
आमचा माळी
हॅलो, हा हा, त्याच्याबरोबर तिचे कपडे पाठवून द्यायला सांगितले.
जितेंद्रच काय म्हणत होते? अगं बाई, ते कशाला आणखी?
काय माहित नाही, मी बघतो, थांबा.
बघा बघ,
प्रफुल्ला, हे काय
काय प्रकार आहे विकी? कसला चावटपणा कुणी केला?
तू ऐकत होतीस?
सगळं ऐकलं मी. हे काय नवीन भानगड केलेस तू?
नाही,
कोणती बाई आणि तिच्या कपड्यांचं काय केलंस तू विकी?
आई शपथ, मी तिच्या कपड्यांना.
चला आता भेटू दे.
नाही तर काय.
नाही मी त्याला बरोबर केला बघ.
ए ए ए भांडू नकोस त्याच्याशी, जरा तरी समजूतदारपणा दाखव. तुला घटस्फोट घ्यायला हवाय का?
नाही नको.
मनीषा, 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 मनीषा,
मी इकडे. काय काय
अगं तिकडे जा.
बोलवतोय मला? ही काय पद्धत तरी बोलवायची? काय
मनीषा, पोलीस येत आहे तिकडं.
पोलीस तुम्हाला पकडायला? काळजी करू नका, मी बोलते त्यांच्याशी. जा, समजूतदारपणा दाखव, मी बोलते. हा, कुठे आहेत ते? अहो अहो पोलीस! अहो म्हटलं की बघतच नाही.
<laughs> काय कशासाठी येत आहे ठाऊक आहे का पोलीस?
हा
यापुढे प्राण गेला ना तरी एखाद्या जर्मन मुलीशी कुठल्याच मुलीच्या वाटेला जाणार नाही.
काय? हा, आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवू?
त्यासाठीच मी जन्माला आलोय ना. तू माझ्यावर गाढ विश्वास ठेव, मीही तुझ्यावर गाढ विश्वास ठेवेन.
अगं बाई, अगं बाई,
आपण दोघेही एकमेकांवर गाढ गाढ विश्वास ठेवू. प्रफुल्ला,
एक मिनिट एक मिनिट, विश्वास ठेवून झाला चला बॅगा जागेवर जाऊ देत.
झाला. अरे हो,
मला माहितच नव्हतं असा विश्वास ठेवतात. मी कधी असा विश्वासच ठेवला नाही.
अगं मनीषा, खरं कशासाठी आले होते पोलीस?
काय नाही ग, जुनी दिलेल्या पत्त्याच्या रुटीन चेकअप साठी.
मनीषा,
काय गं, कशावरून म्हणताय?
सामान भरतो तो.
मी त्याला बरोबर केलं आता बघ.
ए ए ए ए भांडू नकोस त्याच्याशी, जरा तरी समजूतदारपणा दाखव. तुला घटस्फोट घ्यायला हवाय का? नाही नको.
मनीषा, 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 मनीषा,
आओ मी इकडे आहे. काय काय
अगं तिकडे जा.
बोलवतोय मला? ही काय पद्धत तरी बोलवायची? काय
मनीषा, पोलीस येत आहे तिकडं.
पोलीस तुम्हाला पकडायला? काळजी करू नका, मी बोलते त्यांच्याशी. जा, समजूतदारपणा दाखव, मी बोलते. हा, कुठे आहेत ते? अहो अहो पोलीस! अहो म्हटलं की बघतच नाही.
<laughs> काय कशासाठी येत आहे ठाऊक आहे का पोलीस?
सांगितलं मला मनीषाने.
मग काय ठरवलंस तू? मला घटस्फोट देणार असेल?
नाही डार्लिंग, कुठल्याही परिस्थितीत मी तुझी साथ सोडायची नाही. मग पोलिसांनी तुला तुरुंगात टाकलं, खडी पकडायला लावलं, जन्मठेपेची शिक्षा दिली, अगदी फाशी जरी दिली ना तरी.
नाही नाही, इतक्या लहानशा गुन्ह्यासाठी एवढ्या मोठ्या